ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. Aai Kalavatidevi by Radhika Joshi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करते. मागच्या शनिवारी आपण बघितलं की संकट समयी एखादी जास्तीची उपासना करावी लागते का, एक्स्ट्रा उपासना करण्याची गरज भासते का? तर त्याचं उत्तर आहे की जी व्यक्ती, जो माणूस नियमित उपासना अतिशय मनापासून पाट्या न टाकता जर करत असेल तर देवाला आपली काळजी घ्यावीच लागते. सुख नको म्हटलं तरी आपल्या पायापाशी लोळण घेतं. नक्की मनापासून उपासना कशी करायची ह्याची डेफिनेशन अतिशय सोप्या शब्दात आईंनी सांगितलेली आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितली. आता इथपर्यंत पॉईंट क्लिअर झाला आहे की आपण जर नियमित उपासना मनापासून खंड न पाडता जर केली तर आपले सगळी संकटं दूर होतात, देवाला आपली काळजी घ्यावी लागते. इथपर्यंत पॉईंट मला वाटतं क्लिअर झालेला आहे. आता आज आपण बघणार आहोत की नियमित उपासना जर करायचीच आहे मग ती कोणती करावी? परमपूज्य आईंनी आपल्याला काही ती घालून दिलेली आहे का? घालून दिलेली असली तर ती कोणती आहे? तसंच परमपूज्य आई आत्ता सगुण रूपात नसल्याने ती घालून दिलेल्या उपासनेचा गुण येईल की आत्ता कोणत्या देहधारी व्यक्तीला विचारून उपासना केल्याने गुण येईल? आता सगुण रूपात नाहीत हे माझं मत नाही आहे, नाहीतर व्हिडिओखाली कॉमेंट्स कराल, पण अशी हे सगळे लोकांचेच प्रश्न मी तुमच्यापुढे व्हिडिओच्या माध्यमातून मांडत असते. पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे की परमपूज्य आईंनी कोणती उपासना घालून दिली आहे का, आणि असेल तर ती कोणती? परमपूज्य आईंनी आपल्याला उपासना घालून दिलेली आहे आणि ती कोणती हे आता आपण बघणार आहोत. त्यातला पॉईंट नंबर 1 आहे की रोज दररोज वारांचे 5 अभंग घरी म्हटले गेले पाहिजेत, असं परमपूज्य आईंनी आपल्याला घालून दिलेली उपासनेमधला पहिला पॉईंट. आणि सुट्टीच्या दिवशी आपल्याला सामुदायिक उपासनेला जवळच्या हरिमंदिरात किंवा जवळच्या शाखेत जाण्याची आज्ञा दिलेली आहे. पॉईंट नंबर 2 आहे की मिनिमम आपल्याकडनं दिवसभरात 2 माळांचा जप अपेक्षित आहे. जास्त माळांचा जप झाला, जास्त नामस्मरण झालं तर उत्तमच. पण नामस्मरण कसं करायचंय की तिथे आपलं मन स्थिर करण्याचा दिवसेंदिवस अभ्यास करायचा आहे. नाहीतर कबीरजी म्हणतात तसं, माला तो करमे फिरे, जीभ फिरे मुखमाई, मनवा तो चहुदिशी फिरे, येतो सुमिरन नाही. अशा केलेल्या कोट्यावधी जपाचा काहीही फायदा होणार नाही. त्यामुळे मन स्थिर करण्याचा अभ्यास करण्याकडे आपल्याला लक्ष पुरवायचं आहे असं परमपूज्य आई सांगतात.
तिसरा मुद्दा आहे नेमाचा की परमपूज्य आईंनी जी प्रकाशनं लिहून ठेवलेली आहेत ते त्याला सद्ग्रंथच म्हणावं लागेल. संतांनी जे जे काही लिहिलंय त्याला ग्रंथच म्हणतात. आणि अशा सद्ग्रंथांचं वाचन दररोज करायला सांगितलेलं आहे. मग परमपूज्य आईंच्या प्रकाशनांची एका पाठोपाठ एक वाचन करणं परमपूज्य आईंनी आज्ञा दिली आहे. मग 5 मिनटं असेल, 10 मिनटं असेल. तसंच ज्या लोकांना काही एक्स्ट्राचा नेम करायचा असेल त्यांनी सिद्धारूढ वैभवाचा रोज एक बेल अशी काही पारायणं करण्याचा संकल्प करू शकतात. परमपूज्य आईंचं चरित्राचा उल्हास वाचण्याचं पारायण करण्याचा सुद्धा संकल्प करू शकतात. पारायणाचा संकल्प करताना नैवेद्य, पूजा, काय म्हणतो त्याला, उद्यापन असं काहीही करायला सांगितलेलं नाही. परमपूज्य आईंच्या फोटोपुढे सांगायचं की आजपासून मी 11 पारायणांचा संकल्प करते आणि तो माझ्याकडनं तुम्हीच करून घ्या असं म्हणून सोमवार ते रविवार, सोमवार ते रविवार असं पारायणांना सुरुवात करायची. पॉईंट नंबर 4 आहे की ही झाली सगळी उपासना, पण ही उपासना दिवसभरात जी काही उपासना आपल्याकडनं घडली आहे त्याचं रात्री झोपताना चिंतन मनन करायला परमपूज्य आईंनी सांगितलेलं आहे. त्याच्यावर छानसं उदाहरण दिलं आहे की गाई म्हशी कशा रवंथ करत बसतात खाल्ल्यावर पुढे तासन तास, तसं आज जे काही दिवसभरात वाचन किंवा भजन केलेलं आहे त्याचं चिंतन मनन करणं परमपूज्य आईंना अपेक्षित आहे. पॉईंट नंबर 5 आहे आणि तो अतिशय महत्त्वाचा. चिंतन मनन हा चौथा पॉईंट आणि हा पाचवा पॉईंट अतिशय 2 पॉईंट्स महत्त्वाचे, ते केले नाही तर उपासनेचा काहीही फायदा होणार नाही. पाचवा पॉईंट आहे की आचरण. जे काही त्याच्यातनं बोध घेतला आहे, कन्क्लुजन काढलं आहे, मॉरल ऑफ the story आहे, अभ्यास कसा करायचा ह्याच्यावर पण व्हिडिओ बनवा असं सांगितलं आहे, आपण नक्कीच करू. एखादा एक्झाम्पल घेऊन अभ्यास कसा करायचा आहे हे पण आपण समजावून देण्याचा प्रयत्न करू. तर चिंतन मनन आणि आचरण, व्यवहारामध्ये त्याचं ॲप्लिकेशन. नाहीतर 50 वर्ष सासू भजनाला जातीये पण सुनेचा छळ करतीये, त्या अशा 50 वर्षाच्या नियमाला काहीही अर्थ नाही असं परमपूज्य आई सांगतात. पण आचरणाकडे आजपर्यंत आपलं कोणाचंही लक्ष न गेल्यामुळे देवाला आवडण्यासारखं वागणं आपल्याकडनं घडलं नाही आणि म्हणून 50 वर्ष केलेल्या उपासनेचं फळ आपल्याला मिळालं नाही.
आणि ते फळ मिळण्या म्हणून अजून सुखसमाधान मिळालेलं नाही आहे आणि इतकाली वर्ष भजन करून आहे ती परिस्थिती सुधारली तर नाहीच, पण परिस्थिती अजून खालावली असा भजन करणाऱ्यांना अनुभव येतो. ज्याचं त्यालाच सुधारायचं आहे, ज्याचं त्यानेच, समजा मी खोटं बोलत असेल तर किंवा एखादा खोटं बोलत असेल तर मी त्याला सांगून उपयोग नाही, त्याला राग येईल, अरे तू खोटेपणा बंद कर मग तुला भजनाचं फळ मिळेल. हे दुसऱ्याने सांगून उपयोग नसतो. आपल्या वागण्याचं, आपल्या अवगुणांचं ॲनालिसिस किंवा त्याचं अवलोकन हे ज्याचं त्याने करूनच सुधारणा करून घ्यायची आहे आणि अशी सुधारणा, असं आचरण संतांना अपेक्षित आहे. हा सर्वात महत्त्वाचा उपासनेमधला पॉईंट आहे. दुसरा पॉईंट होता की परमपूज्य सगुण रूपात नाही, मग त्यांनी सांगितलेल्या उपासनेने आपल्याला गुण येईल की कोणत्या देहधारी व्यक्तीकडनं उपासना किंवा नेम घेतल्यावरच आपल्याला गुण येईल. तर परमपूज्याईंसारखे जे संत होऊन गेले त्यांनी जी आपल्या शिष्यांना साधना घालून दिली त्यामध्ये त्या गुरूंची दिव्य शक्ती असल्याने आपल्या सर्वांना त्या उपासनेनी फळ मिळणार, यात शंकाच ठेवू नका. असं देवाच्या नामाचं सामर्थ्य आहे. संतांची पॉवर काय? सब संशय दूर करावत हे निज रूप लखावत हे तनमे. त्यामुळे त्यांच्यावर 100% विश्वास ठेवून त्यांनी सांगितलेली उपासना जो नियमित करत राहील त्याची संकट 200% निवारण होतील, ह्यात तुम्ही कोणतीही शंकाच ठेवू नका. त्यामुळे परमपूज्य आईंनी आपल्या गुरूंनी दिलेला नेम करत राहणं, दुसरा कोणालाही तो काय नेम करू या विचारण्याची गरजच परमपूज्य आईंनी ठेवलेली नाही. माझ्यासारख्या कोणाला तरी विचारून म्हणजे नेम विचारून मग तुम्हाला फळ येणार अशातला अजिबात भाग नाहीये. आपल्या गुरूंनी काय सांगितलंय हे आमच्यासारख्या लोकांनी तुमच्या पुढे ठेवायचं काम, त्याच्यात आमची बुवाबाजी, थोतांड, आमचं महात्म्य कुठेही न वाढवता आपल्या माऊलींनी काय करायला सांगितलंय हे पोस्टमनसारखं तुमच्या पुढे निरोप देण्याचं आमच्यासारख्या लोकांचं इतकंच काम आहे. पण म्हणून आम्ही सांगितलं म्हणून तुम्हाला फळ मिळेल असा भ्रम तुम्ही सगळ्यांनी दूर करून टाका. आता शेवटची 2 मिनटं, भजन उपासना म्हणजे नक्की काय हे परमपूज्यांनी इतक्या सोप्या भाषेत समजावलंय ते मी तुम्हाला जाता जाता सांगू इच्छिते. भजन उपासना म्हणजे देवाची आराधना, आणि देवाची आराधना म्हणजे परमपूज्य आईंनी किती सुंदर सांगितलंय की हातात टॉर्च घेतल्याप्रमाणे, म्हणजे दिवा लावल्याप्रमाणे. अंधारात जर आपण टॉर्च न घेता गेलो तर अडखळून पडायला होण्याची शक्यता असते, पण अंधारात टॉर्च आपल्याला मार्ग दाखवल्याने म्हणजे प्रकाश दाखवल्याने कुठेही न धडपडता सरळ चालायला आपल्याला जसं सोपं होतं तसं उपासनेचा नेमाचा टॉर्च हातात असल्याने कोणतेही अडथळे संसारात न येता आपण आपलं मार्गक्रमण निश्चिंतपणे करू शकतो आणि त्याला भजन उपासना असं म्हणतात. परमपूज्य आईंनी सर्व प्रॉब्लेम्सवर एकच उपाय सांगितलेला आहे, तो म्हणजे उपासना, भजन, नेम. परमपूज्य आई म्हणतात की मिस्टरांची तब्येत बरी नाही, मुलाला नोकरी नाही, मुलीचं लग्न होत नाही, कोणाचं पैसे येणं आहे किंवा एखाद्या भगिनींचे मिस्टर परस्त्रीच्या मागे लागलेत, एखाद्या भगिनींचा मुलगा वाईट व्यसनाला लागलाय, ह्या सगळ्या सगळ्या प्रॉब्लेम्सवर हर दर्द की दवा भजन आणि उपासना असं परमपूज्य आई म्हणतात. पुढे परमपूज्य आई सांगताय की ह्या सगळ्या प्रॉब्लेम्सचा आणि भजन उपासनेचा काय संबंध आहे, तर भजन आणि नियमित उपासनेनी देवाला करुणा येते. खूप लक्ष देऊन ऐका. देवाला करुणा आल्याने देवाचं लक्ष आपल्याकडे जातं आणि एकदा देवाचं लक्ष आपल्याकडे गेलं की जे काम होत नसतं, अनेक वर्ष, 10 वर्ष मुलीचं लग्न होत नाही, पण उपासनेने देवाचं लक्ष आपल्याकडे गेल्यावर ते काम क्षणार्धात होतं असं परमपूज्य आई सांगतायत. मला हे पाहिजे, माझं असं झालं पाहिजे, असं नको, असं नुसतं म्हणत बसून काहीही होत नसतं. पण ज्या वेळेला देवाचं लक्ष आपल्याकडे जातं त्यावेळेला क्षणार्धात आपल्या मनाजोगं किंवा आपल्यासाठी चांगलं तेच होतं. आणि म्हणून त्याला करुणा येण्यासाठी नियमित उपासना आणि भजन परमपूज्य आई आपल्या पुढे ठेवत आहेत. कोणतेही संत आपल्याला सांगतायत की नियमित भजन आणि उपासना करा म्हणजे देवाला करुणा येईल आणि देवाला धरलं की सगळे प्रश्न सुटतात. म्हणून परमपूज्य आईंनी सांगितलेली उपासना आपण कोणताही मनात कोणताही डाऊट, शंका न येता जर नियमित खंड न पाडता मनापासून करत राहिलो तर सगळ्या संकटातून आपण 200% पार होऊ. ह्यात काही शंकेला स्थानच ठेवू नका. आणि म्हणून परमपूज्य आई म्हणतायत, भजनिया त्रासद बहुशय शत्रू पळून जाती. अशी उपासना भजन नियमितपणे लक्ष देऊन मनापासून त्यांनीच आपल्याकडनं करून घ्यावी ही त्यांच्या चरणी प्रार्थना करूयात. धन्यवाद.